नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, police bharti दोन हजार पंचवीस याबाबतची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ही अपडेट काय आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गात खालील नमूद चौदा हजार एकशे चौदा रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक या तरतुदीमधून शिथिलता देण्यात येत आहे. म्हणजे चौदा हजार एकशे चौदा जागा ज्या त्या भरण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये बघा, पोलीस शिपाई जागा असणाऱ्या दहा हजार नऊशे आठ, पोलीस शिपाई चालक कमी असणाऱ्या दोनशे चौदा, बॅट्समन पंचवीस, एस आर पी एफ दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाई पाचशे चोपन्न. फक्त पोलीस शिपाई जागा या ठिकाणी सर्वात जास्त आहे. चौदा हजार एकशे चौदा जागेला मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा, शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबविण्यास तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर चौदा हजार एकशे चौदा जागेसाठी पोलीस भरतीसाठी मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे चौदा हजार जागेची भरती या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, फक्त हे परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पोलीस भरतीबाबत अधिकृत सूचना आहे केव्हा पण होऊ शकतं. तर जे विद्यार्थी पोलीस भरती तयारी करत असेल त्यांनी आपली तयारी सुरूच ठेवायची. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि पोलीस भरतीच्या पुढील अपडेटसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.